होट्टल सिद्धेश्वर मंदिर हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील Nanded जवळ असलेले एक प्राचीन मंदिर आहे. हे भगवान शिवाला समर्पित आहे आणि भक्तांसाठी एक महत्त्वाचे आध्यात्मिक स्थान मानले जाते. स्थानिक यात्रेकरूंसाठी हे मंदिर नेहमीच एक महत्त्वाचे ठिकाण आहे, परंतु गेल्या काही वर्षामध्ये पर्यटकांमध्ये त्याची लोकप्रियता हळूहळू वाढली आहे. मंदिरात उत्कृष्ट कोरीवकाम आणि एक शांत वातावरण आहे, जे इतिहासप्रेमी आणि आध्यात्मिक अभ्यागतांना सारखेच आकर्षित करते.
जय हो शंकरा, आदिदेव शंकरा.
नमस्कार, मी मोनिका आणि NamasteNanded या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण देगलूर तालुक्यातील चालुक्यकालीन नगरी होट्टल येथील अद्भुत वास्तुकला व शिल्पकला असलेल्या मंदिराच्या संवर्धनाचे काम चालू असताना शिवलिंगाचा तळ सापडलेला आहे. चला तर मग आपण त्याची माहिती पाहूयात. हे मूर्ती तुम्हाला इथं खोदकाम करताना, ढिगारे साफ करताना भेटलेले आहेत.
हो, खोदकाम चालू असते वेळेस मिळाली ही मूर्ती. अगोदर खोदते वेळेस हे या ठिकाणी शिवलिंगचं थोडंसं आकार दिसला. काही लोक आले, मग ते ह्या ठिकाणी असा अंदाज केला की शिवलिंगच आहे. मग व्यवस्थित खोदून आम्ही काढलो आहे. इतिहास 1170चा आहे. सोमेश्वर द्वितीय यांच्या कारकिर्दीतलं, सोमेश्वर द्वितीय आणि त्यांचे शिलालेख पण आहे त्या ठिकाणी 2-3, त्याच्यावरती पूर्ण इतिहास आहे मंदिराचा. हो, एक महिना झालं. एक महिन्यामध्ये एवढं खोदकाम सुरू झालं.
कधी सापडली
मूर्ती? एक 4 जून झालं. 4 जूनला मूर्ती मिळाली.
दोन्ही पण
हे परवा दिवशी मिळाली, एक 2-3 दिवसापूर्वी. हॉटेलचं पूर्वीचं नाव पोटल, हॉटेल हे पोटल नावानं पूर्वी इतिहासात ओळखलं जातं. त्याचं अभ्यासक्रमामध्ये पण आहे, BA किंवा MA first इयरला ते. तर ह्या हॉटेलचं पुरातत्व विभागाने पूर्णपणे असं काय आहे ते घेतलं. मग खोदकाम चालू झालं. ह्याचं खोदकाम करते वेळेस आम्हाला मंदिराचे काही अवशेष मिळाले. त्या अवशेषामध्ये शिवलिंग, 2 शिवलिंग मिळाले. परंतु मग खोदकामाचं काम चालू आहे. अजून काय अवशेष मिळतील काय नाही, आता त्याचं चालू आहे. 1170मध्ये सोमेश्वर द्वितीय यांच्या काळामध्ये खोदकामाचं काम झालेलं आहे.
चालुक्यकालीन नगरी होट्टल येथील अद्भुत शिल्पकला व वास्तुकलांचा उत्कृष्ट नमुना असलेल्या मंदिराच्या संवर्धनाचे काम पुरातत्व विभागाकडून हाती घेण्यात आले आहे. या दरम्यान जीर्णोद्धार सुरू असलेल्या एका मंदिराजवळ ढिगारा साफ करताना भगवान शिव मंदिराचा तळ सापडला आहे. त्यातील पिंड व मूर्ती बघून सर्व अवाक झाले. महादेव मंदिर, पार्वती मंदिर, परमेश्वर मंदिर व त्यांचे बारव, सोमेश्वर मंदिर व त्यांचे बारव यांच्या दुरुस्तीचे काम राज्य पुरातत्व विभागाच्या वतीने हाती घेण्यात आले आहे. पुरातत्व खात्याने संरक्षित केलेली ही चारही मंदिरे 10व्या व 11व्या शतकातील असून शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. चार खंद खोदले आणि सोमेश्वर नंदी मंदिर तथा कुंड, मंदिराच्या संवर्धनाचे काम सुरू असताना ढिगारा साफ करतेवेळी पुरातत्व विभागास या ठिकाणी नव्या मंदिराचा पाया दिसून आला. याची पडताळणी करण्यासाठी 4 खंदक खोदण्यात आले असता या ठिकाणी भगवान शिव मंदिराचा पाया सापडला. त्यामध्ये 2 मूर्ती व पिंड हाती लागले आहे. तसेच छोट्या मोठ्या मूर्ती, कोरलेले दगड, मंदिराचे बरेचसे भाग याशिवाय मोठ्या प्रमाणात विटा सापडल्या आहेत. या ठिकाणी महादेवाचे 12 ज्योतिर्लिंग सापडू शकतात असा अंदाजही गावकऱ्यांमधून वर्तवला जात आहे.
नमस्कार, माझं नाव प्रभू रामलू अंकलवार. मी होट्टलचा रहिवासी आहे आणि येथे जे काम चालू आहे, हा मंदिर होट्टलमध्ये एकूण असे 4 मंदिर आढळून आहेत, सिद्धेश्वर, सोमेश्वर, परमेश्वर. आणि आता आपण जे काम पाहत आहोत ते सोमेश्वर मंदिर. आणि या ठिकाणी पुरातत्व विभाग औरंगाबाद यांच्यामार्फत इथे उत्खनन चालू असताना पलीकडं आपणाला सेम मंदिराचा एक पाया मंदिर आपणाला बाजूला निघालेला आहे आणि त्यामध्ये आपणाला 2 पिंड हे आढळून आलेले आहे आणि पुरातत्व विभागाकडून त्याची पाहणी पण झालेली आहे. आणि आता ह्या गावामध्ये एकूण 14 कोटीचा प्रोजेक्ट चालू आहे आणि त्याच्यामध्ये 4 मंदिर आणि 2 बारो असे ह्या प्रोजेक्टचं काम चालू आहे.
हे म्हणजे केव्हापासून काम चालू केलं?
हा काम चालू करून आता एक 20 दिवस होत आहेत आणि हा पूर्ण रिपेअरिंगचं काम मध्ये माती वगैरे भरून हा किरण पूर्ण मंदिर बाजूला काढून पुन्हा सेम स्ट्रक्चर इथं उभा केला जातो.
त्याच्याच बाजूला एक कुंड आहे, त्या कुंडाविषयी माहिती.
कुंड हा सोमेश्वर मंदिरचा बारव आहे तो. आणि मागे आता आमचे मागलचे जे आजोबा वगैरे आहेत त्यांनी असे सांगत होते की खूप मोठ्या प्रमाणात पाणी आणि त्याच्यामध्ये माझ्या मते 3 प्रकारचे पाणी कलर दिवसातून त्या बदलत होते, असं आमचे आजोबा पणजोबा सांगत होते.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही इथला इतिहास जाणून घेऊ शकता आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
NamasteNanded, NamasteNanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded.